नमस्कार, आपण जो सप्तचक्र हीलर कोर्स करतो आहोत त्याच्यामध्ये आजचं तिसरं चक्र आहे आणि ते चक्र आहे मणिपूर चक्र. मुलाधार, स्वधिष्ठान यानंतर मणिपूर चक्र येतं. मणिपूर चक्र हे आपल्या नाभीवरती म्हणजे आपल्या बेंबीवरती स्थित असतं. काही वेळा ही जागा थोडीशी वरती असते, पण आपण त्याला नाभीवरतीच आहे असं म्हणत असतो. तर मणिपूर चक्र जे आहे हे आपल्या भावनांचं चक्र म्हणून ओळखलं जातं. आपण असं नेहमी म्हणतो की एकमेकांशी आपण हे हृदयाद्वारे जोडले गेलेलो आहोत, पण योगशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलं आहे किंवा रेकीमध्ये असं म्हटलं गेलं आहे का तुम्ही आणि आम्ही नाभीद्वारे जोडल्या गेलेलो आहोत, कारण तुमचं कनेक्शन आणि माझं कनेक्शन हे नाभीद्वारे होत असतं. बाळाचा जन्म जो आहे हा नाभीच्या माध्यमातून होत असतो, कारण की आईचं जे काही सत्व आहे, आईचं जे काही तेज आहे ते बाळाला नाभी वाटेच मिळत असतं, म्हणून त्या ठिकाणी नाळ असते. तर आपण असं म्हणतो ना की ही नाळ तुटणार नाहीये किंवा ही नातेसंबंधाची नाळ तुटणार नाहीये, याचा अर्थ काय माहिती आहे का? तेच की तुम्ही आणि मी जोडले गेलो आहोत या मणिपूर चक्राच्या द्वारे, म्हणजे या नाभीद्वारे. तर हे मणिपूर चक्र जे आहे हे भावनांचं चक्र म्हणून देखील ओळखलं जातं. एखाद्या व्यक्तीला भरपूर राग येतो आणि एखाद्या व्यक्तीला काहीही होऊ दे अजिबात राग येत नाही, याचं कारण हे मणिपूर चक्र आहे. एखाद्या व्यक्तीला कोणती गोष्ट करताना अजिबात भीती वाटत नाही, पण एखादी व्यक्ती जी आहे ती प्रत्येक गोष्टीला घाबरत असते. ह्या दोघांमध्ये काय होतं माहिती आहे का, की मणिपूर चक्र जर जास्त ॲक्टिव्ह असेल तर त्याला कशाचीच भीती वाटत नाही, आणि एखादा त्या व्यक्तीचं हे मणिपूर चक्र जर ॲक्टिव्ह नसेल, स्लो असेल, तर ते प्रत्येक गोष्टीला तो व्यक्ती घाबरत असतो. एक प्रसंग सांगतो की माझा एक क्लायंट आहे आणि त्याच्या घरी मला जायचं होतं. तो गाडी घेऊन आला आणि पंचवीस सव्वीस वर्ष वय त्याचं, आत्ता अगदी एक दोन वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे. आणि झालं असं की तो बोलला की चला आपण जाऊया, आणि एका कामानिमित्त जायचं होतं, मी गेलो. त्याच्या गाडीमध्ये मी ड्रायव्हर सीटच्या जेव्हा बाजूला बसलो त्यावेळेला त्याचा ड्रायव्हिंग पाहून मला इतकी भीती वाटली की तो कशालाच घाबरत नव्हता. मग तो एवढी रफ आणि हार्श ड्रायव्हिंग करायचा ना की मला भीती वाटायला लागली. मी नंतर नंतर झालं असं की माझे दोन्ही पाय जे मी असे जवळ घेऊन बसलो, त्याला म्हटलं मी मागे बसतो हवं तर, तो बोलतो नाही, त्याला काय होतं, फार फार काय होणार आहे, गाडीचं नुकसान होणार आहे ना. मी त्याला म्हटलं की जो मणिपूर चक्र बहुतेक भरपूर ॲक्टिव्ह आहे. आणि मी येताना त्यांनी खूप फोर्स केला मला, मी सांगितलं की मी येणार नाही बाबा, मी रिक्षाने जातो म्हणून. हे अतिशयोक्ती वाटेल पण ही गोष्ट खरी आहे. आणि मणिपूर चक्र अशा प्रकारे देखील आपल्या शरीरावरती इम्पॅक्ट करत असतं. आपण कितीही नाकारलं किंवा कितीही स्वीकारलं तरी सप्तचक्रांचा परिणाम आपल्या शरीरावर होतोच होतो आणि तो शंभर टक्के होतो. कारण की आपलं शरीर जे आहे हे योगशास्त्रानुसार ग्रंथींपासून, त्याचबरोबर पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, पंचकोश ह्या सगळ्यांपासून तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सप्तचक्रांची भूमिका ही खूप उत्तुंग असते, खूप छान असते आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला अनेक आजार बरे करता येतात. फक्त आजारच नव्हे तर आपल्याला आपलं व्यक्तिमत्व देखील चांगलं घडवता येतं. मणिपूर चक्र हे इतकं जास्त ॲक्टिव्ह असेल तर ती व्यक्ती कोणालाही कधीच घाबरत नाही कुठल्याही अवस्थेमध्ये. मग आपल्या नाभी, आपण म्हणतो ना असं की पोटामध्ये भीतीचा गोळा आला, कशामुळे आला? कारण की आपले मणिपूर चक्र आणि आपली नाभी या ठिकाणी ती ॲक्टिव्ह झाली. किंवा किंवा आपला आनंद जेव्हा होतो ना तेव्हा बघा की आपल्या पोटामध्ये थोडी हुरहुर लागते, थोडंसं असं भरून आल्यासारखं वाटतं आपल्याला. याचं कारण म्हणजे मणिपूर चक्र आहे. असंही मणिपूर चक्र, एक प्रसंग सांगतो की अफगाण आणि मुघल जे काही एम्पायर्स होते, असं म्हटलं जातं की त्यांचं मणिपूर चक्र जे आहे हे डिस्कनेक्ट केलं जायचं, म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारच्या भावना निर्माण व्हायच्या नाही, म्हणजे प्रेमाची नाही किंवा शत्रुत्वाची नाही, कोणतीच भावना नाही. यासाठी काय करायचे, त्यांचे जे मेन सोल्जर होते म्हणजे त्यांचे सैनिक जे होते, त्यामध्ये त्यांचा जो काही सेनापती असेल किंवा जे काही लीडर असतील, तर त्यांची नाभी जी आहे म्हणजे बेंबी जी आहे ती आतून कापून टाकायचे. ऐकायला थोडंसं विचित्र वाटेल पण ही गोष्ट खरी आहे. त्यामुळे व्हायचं असं की ते लढताना अजिबात विचार करायचे नाहीत की हा व्यक्ती जो आहे हा आपल्यासारखा व्यक्ती आहे, याला देखील आपल्याप्रमाणे आईवडील असतील, मुलं असतील, पत्नी असेल, भाऊ बहीण असतील, कसलाही विचार न करता मार म्हटलं की मारायचं, अशी ती लोकं करायची. त्यामुळे मणिपूर चक्र हे अतिशय महत्त्वाचं आहे. एखाद्या व्यक्तीला पटकन राग येतो, न निश्चितपणे समजून जायचं का त्याचं मणिपूर चक्र जे आहे ते पूर्णपणे डिस्टर्ब आहे. आणि मणिपूर चक्राचं अजून एक वैशिष्ट्य आणि मणिपूर चक्राची गरज आजच्या कालामध्ये का गरजेची आहे ते म्हणजे आत्ता दहापैकी सात लोकांना, आठ लोकांना डायबिटीस होतो. आपल्या शरीरामध्ये जी काय पँक्रिया नावाची ग्रंथी असते, या ग्रंथीमधून इन्सुलिन नावाचं जे काय हार्मोन्स आहे त्याचं स्त्रवणं कमी झालं तर त्या व्यक्तीला मधुमेह म्हणजे डायबिटीस होत असतो. आपण जर मणिपूर चक्राचं मेडिटेशन केलं, मणिपूर चक्राचं जर हिलिंग केलं तर त्याच्या माध्यमातून त्या व्यक्तीचा मधुमेह कंट्रोलमध्ये होतो आणि त्याचबरोबर जे इन्सुलिन आहे ते व्यवस्थितपणे स्त्रवतं. किडनीचे आजार हे देखील या मणिपूर चक्रामुळे बरे होत असतात. तर एखाद्या व्यक्तीला मधुमेह आहे तर त्याने बिनधास्तपणे मागचा पुढचा कोणताही विचार न करता त्याने मणिपूर चक्राचं साधना सुरू करावी. मणिपूर चक्राचं भरपूर बोलावं तेवढं कमी आहे. आत्ता आपण मणिपूर चक्राविषयी थोडक्यात माहिती पाहूया आणि मग मणिपूर चक्राचं मेडिटेशन आपण करणार आहोत.
मणिपूर चक्र. मणिपूर चक्र हे सप्तचक्रातील तिसरे चक्र असून या चक्राला सौरपेशींचे चक्र किंवा नाभीचक्र असेही म्हणतात. हे चेतनाचे केंद्रबिंदूही मानले जाते, ज्यामुळे शरीरातील ऊर्जेचे संतुलन होते. मणिपूर हे आपल्या इच्छाशक्तीला नियंत्रण करते, तसेच स्वतःबद्दल व इतरांबद्दल आदर निर्माण करण्यास मदत करते. मणिपूर चक्र हे पिवळ्या रंगाचे दहा पाकळ्यांचे फूल मानण्यात आले आहे. याचा मंत्र रम आहे. या दहा पाकळ्या महत्त्वाच्या आवश्यक शक्ती आहेत, ज्या आपल्या शरीरात आरोग्याची देखरेख करून त्यांना मजबूत बनवतात. याचे तत्व अग्नी आहे. मणिपूर चक्र हे मुख्य म्हणजे स्वादुपिंड व पचनसंस्था यावर कार्य करते. जर हे चक्र व्यवस्थित कार्यरत नसेल तर व्यवस्थित पचन न होणं, पचनसंस्थेचे इतर आजार, मधुमेह, रक्ताचे आजार, अल्सर यासारखे आजार होऊ शकतात. या चक्राला भयचक्र असे देखील म्हटले गेले आहे. ज्याचे मणिपूर चक्र बिघडलेले असते असे लोक खूप भावनात्मक असतात. यांना सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीची भीती वाटत असते. हे लोक स्वतःला असुरक्षित समजतात. त्यांना सतत थकवा जाणवत असतो. या लोकांना लहान लहान गोष्टींना देखील राग येतो. अशा अनेक प्रकारच्या भावनिक समस्यांना या लोकांना सामोरे जावे लागते. आत्मसन्मान व आत्मविश्वास याची कमतरता या लोकांमध्ये दिसून येते. मणिपूर चक्र व्यवस्थित कार्यरत असेल तर अशा प्रकारच्या व्यक्ती स्वतःवर प्रेम तर करतातच, शिवाय समोरच्या व्यक्तीवरही प्रेम करतात, त्यांचा आदर सन्मान करतात. यांना खूप आत्मविश्वास असतो. असे लोक एखादा निर्णय खंबीरपणे घेतात. हे चक्र कार्यान्वित करण्यासाठी नाभीच्या ठिकाणी पिवळ्या रंगाचे दहा पाकळ्यांचे फूल आहे अशी कल्पना करून रम मंत्राचा उच्चार करावा. यामुळे हे चक्र कार्यरत होते. तसेच हल्ली अनेक लोकांची मधुमेहाची समस्या आहे. यावर या मंत्राचा उच्चार फारच महत्त्वाचा आणि लाभदायक ठरतो, कारण यातून मधुमेह नियंत्रित करणारे इन्सुलिन नावाचे हार्मोन्स नेहमीच स्त्रवत असते. असे हे मणिपूर चक्र खूप प्रभावी आहे. तर असं हे मणिपूर चक्र. आपल्या शरीरामध्ये भावनांचा सगळा खेळ ह्या मणिपूर चक्राच्या माध्यमातून चालत असतो. एखाद्या व्यक्तीला असं नेहमी वाटत असेल की मला माझ्या स्वभावावरती कंट्रोल करायचा आहे, माझा स्वभाव जो आहे त्यावर नियंत्रण करायचं आहे, तर त्यासाठी मणिपूर चक्राची साधना आजपासूनच तुम्ही सुरू करा. आत्ता आपण मणिपूर चक्र कशी साधना करायची हे आपण पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे आधी तीन वेळेला किंवा जास्तीत जास्त कितीही वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेला ओंकार करून घ्यायचा आहे. ओंकार कसा करायचा हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आत्ता नेहमीप्रमाणे अशी मुद्रा करायची आहे. हात असे मांडीवर ठेवायचे, डोळे बंद करायचे. आपल्या नाभीजवळ एक पिवळ्या रंगाचं दहा पाकळ्यांचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतंय असं इमॅजिन करायचंय.
दीर्घ श्वास. मणिपूर चक्राचा मंत्र आहे रम रम. परत दीर्घ श्वास. रम. परत दीर्घ श्वास. रम. परत दीर्घ श्वास. श्वास सोडताना रम बोलायचंय. रम. रम. आता मणिपूर चक्राला ॲफर्मेशन द्यायची, आज्ञा द्यायची आहे. माझं मणिपूर चक्र व्यवस्थित ॲक्टिव्ह आहे. मी आनंदी आहे. डायबिटीज ज्यांना आहे त्यांनी सांगायचं आहे का माझ्या पँक्रियामधून इन्सुलिन व्यवस्थितपणे स्त्रवता आहे. माझा मधुमेह पूर्णपणे बरा झालेला आहे. माझा मधुमेह पूर्णपणे बरा झालेला आहे. सर्वांनी सांगायचं आहे की माझा स्वभाव जो आहे हा सर्वांना हवा हवासा आहे. माझा राग शांत झालेला आहे. पोटासंबंधित असणारे सगळे आजार हे आता बरे झालेले आहेत. मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. त्यानंतर जेवढा वेळ जमेल तेवढ्या वेळेला डोळे बंद करून शांतपणे बसायचं आहे. तळहातात तळहात घासायचे, डोळ्यावर फिरवायचे, थोडा वेळ हाताकडे पाहायचं आहे. असं हे मणिपूर चक्र अतिशय सेन्सिटिव्ह चक्र याला मानलं जातं.
आम्ही अनेक लोकांना सांगितलं का तुम्हाला डायबिटीज असेल तर मणिपूर चक्र तुम्ही करून पहा. आपण दिवसभरामध्ये तीन चार गोळ्या खातो डायबिटीजसाठीच्या, कधी कधी इंजेक्शन काही लोकं घेतात, पण पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं मणिपूर चक्राची साधना करायला आपला वेळ मिळत नाही. करून बघायला काय हरकत आहे? होणार तर चांगलंच काहीतरी घडणार आहे. आपल्या पूर्वजांनी जे काय दिलेलं आहे ते विचारपूर्वक, जाणीवपूर्वकच दिलेलं आहे. म्हणून मी आवर्जून सांगेल की ज्यांना मधुमेह आहे, डायबिटीस आहे, त्यांनी मणिपूर चक्राची साधना नक्की करा. आज स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी किंवा आज रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी हजारो रुपयाच्या वर्कशॉप अटेंड केल्या जातात अँगर मॅनेजमेंटच्या नावाखाली. फक्त मणिपूर चक्राचं ध्यान केल्यामुळे आपण आपल्या रागावरती नियंत्रण मिळवू शकतो, आपण आपल्या चिंतेवरती नियंत्रण मिळवू शकतो. डिप्रेशन जे जन्माला येतं, अलीकडे डिप्रेशन हा शब्द जो आहे हा पर्वणीचा शब्द झालेला आहे, प्रत्येकाच्या तोंडात हा शब्द आहेच. डिप्रेशन हे जे होतं ते आपल्या मणिपूर चक्र डिस्टर्ब असल्यामुळेच होतं. जर आपलं मणिपूर चक्र व्यवस्थित कार्य करत आहे तर आपल्याला डिप्रेशन येणार नाही, शंभर टक्के गॅरंटी. असंही मणिपूर चक्र, या चक्राविषयी आपण जेव्हा सप्तचक्र पूर्ण होतील त्यावेळेला आपण एक रँडमली या चक्रांविषयी माहिती पाहणार आहोत. थोडासा मोठा व्हिडिओ असेल तो, त्यावेळेला तुम्हाला अजून डिटेलमध्ये सांगितलं जाईल. आत्ता सप्तचक्र साधना जे आहे, सात चक्र जे आहेत, याचे व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही जे काही प्रश्न पाठवत आहात त्याची उत्तरं देण्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण त्या प्रश्नांची उत्तरं लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्याकडे एक वेगळा व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. असे मणिपूर चक्र याची साधना रोज करा आणि चमत्कार पहा. बाकी सप्तचक्रांची साधना देखील आपल्याला करायची आहेच. चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि ज्याची गरज आपल्याला डे टू डे लाईफमध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला पडणार आहे असे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक शेअर करा. अशा लोकांना पहिले शेअर करा की ज्यांना डायबिटीस आहे, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम. धन्यवाद.